काही महिन्यातच मनस्वीच्या गृहउद्योगाचं भूमिपूजन झालं. घर सांभाळून गृहउद्योग करताना तिला तारेवरची कसरत करावी लागे. कच्चा माल आणण्यापासून ते त्यावर प्रक्रिया होऊन पॅकिंग होईपर्यंत सर्व कामं तिला व तिच्या हाताखालचा माणूस रामू याला करावी लागे. पॅकिंग झालेला सर्व माल म्हणजे ते बटाट्याचे वेफर्स त्यांच्या गावाकडील दुकानात व शहरात तो विक्रीसाठी देऊन येई. एका वर्षातच तिच्या वेफर्सची गुणवत्ता व चव पाहून तिच्या वेफर्सची मागणी वाढू लागली. मनोमन ती खुश झाली. जावेला मात्र ती घर सांभाळून हे सर्व काही करते हे बघवत नव्हतं. तिची घरात धुसफूस चाले. मनस्वीला तिच्या गृहउद्योगातून इकडे तिकडे लक्ष द्यायला फुरसतच नव्हती. घर आणि व्यवसाय दोन्ही व्यवस्थितरित्या हाताळताना पाहून सासरेही समाधानी होते, कारण आपण टाकलेल्या विश्वासाला सुनबाई पात्र ठरल्या. गावातही तिचं कौतुक होत होतं. एकदा गृहउद्योगांचं प्रदर्शन नजीकच्या शहरात भरलं होतं. तिनंही भाग घेतला. तिनं आपलं वेफर्सचं प्रोडक्ट प्रदर्शनात ठेवलं होतं. त्यात तिच्या प्रॉडक्टला उत्तम गुणवत्ता व चविष्ट प्रोडक्ट म्हणून पारितोषिकही मिळालं. बक्षीस वितरण समारंभाच्या दिवशी राज तिला म्हणाला, मनू, मला माफ कर, मी तुझ्या कामावर, पात्रतेवर अविश्वास दाखवला, पण खरंच मला आज तुझं खूप कौतुक वाटते. तीही मनोमन हसली. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळत होते. निशब्द होती ती. आज तिचा नवरा खऱ्या अर्थाने तिच्यासोबत होता. पारितोषिक मिळाल्यामुळे व राजच्या पाठिंब्यामुळे, साथीमुळे तिला काम करण्यास अजून हुरूप आला. प्रदर्शनामुळे एक फायदा झाला की तिच्या प्रॉडक्टला अजून मागणी वाढली. पण हळूहळू तिच्या कामाच्या व्यापामुळे तिचा शारीरिक ताण वाढला. या धावपळीमुळे तिच्या प्रकृतीवर परिणाम होऊ लागला. परिणामी ती आजारी पडू लागली. आजारी पडूनही तिला विश्रांती अशी नव्हती. आजारपणामुळे तिची प्रकृतीही खालावली होती. शेवटी सासू सासऱ्यांनी तिला काही दिवसाकरिता माहेरी पाठवण्याचा निर्णय घेतला. मी गृहोद्योगाकडे लक्ष देईल, आधी प्रकृती सुधारा, असे सासरे तिला म्हणाले. राजने तिला माहेरी सोडवलं. दोन तीन वर्षांनी माहेरी लेकीला आलेलं पाहून राधाक्कांना खूप आनंद झाला. रात्रीचं जेवण जावयांच्या आवडीच्या पदार्थांचं झालं. दुसऱ्या दिवशी राज परत घरी आला. मनस्वीचे आईवडील लेकीचे लाड व काळजी घेत होते. तिला आवडीचे पदार्थ करून आई खाऊ घालत होती. खूप दिवसांनी आईवडील भेटल्यामुळे तिला खूप आनंद झाला होता. माहेरी घरकामही नव्हतं व स्वयंपाकही नव्हता. आईही तिला काम करू देत नव्हती.
तरीही मनस्वीला ऑफिसची, तिच्या गृहोद्योगाची आठवण यायची, राजची आठवण यायची. राजही तिला रोज फोन करायचा. दहा पंधरा दिवसानंतर राजला मनस्वीला गृहोद्योगात साथ द्यावी असं वाटू लागलं. मनस्वी तर स्वतःहून आपल्याला गृहउद्योगात मदतीची गरज आहे हे बोलणार नाही, आपल्यालाच तिला साथ द्यावी लागेल असे मनोमन ठरवून राज वडिलांशी याबाबत बोलला. वडिलांनाही मनस्वीची धावपळ कळत होती. तिला होणारा शारीरिक त्रास, ताण त्यांना समजत होता. त्यांनी राजला विचारलं, तू सगळा सारासार विचार करून जॉब सोडायचा निर्णय घेतोयस ना? राज हो म्हणाला. राजच्या वडिलांनी राजला परवानगी दिली. मनस्वीला यातलं काहीच माहीत नव्हतं. एक दिवस राज त्याच्या सासरी मनस्वीला भेटायला गेला तेव्हा तिला खूप आनंद झाला व त्याने ही बातमी मनस्वीला आणि तिच्या आईवडिलांना सांगितली व विश्वासही दिला, आता मीही या गृहोद्योगात तुझ्यासोबत आहे, तू पटकन बरी हो, आपण दोघे मिळून गृहोद्योग चालवू. मनस्वीला त्या आधाराच्या शब्दांनीच दहा हत्तींचं बळ आलं. आपला जावई मुलीची एवढी काळजी करतो, प्रेम करतो हे पाहून सासू सासऱ्यांचे डोळे आनंदाने भरून आले. काही दिवसातच मनस्वी बरी होऊन सासरी आली. राज व ती दोघेही मिळून गृहोद्योग पाहत होते. पुढे त्यांनी आलेल्या नफ्यातून फ्लेवर्ड बटाटा वेफर्स बनवण्याचे यंत्र विकत घेतले व ते वापरण्यासाठी व पॅकिंगसाठी गावातील काही बायकांना कामावर ठेवलं. फ्लेवर्ड बटाटा वेफर्सची वर्षभरात वाग मागणी वाढली. कामाचा व्याप वाढत होता, पण मनस्वीला राज सोबत होता म्हणून जास्त कामाचा ताण येत नव्हता. राजने गृहउद्योग लघु लघु उद्योगात रूपांतरित करायचं ठरवलं. खूप प्रयत्न केल्यानंतर त्याला लघु उद्योगाचा परवाना मिळाला. अखेर तो दिवस आलाच. लघु उद्योगाचं थाटामाटात उद्घाटन झालं. मनस्वी राजला बोललीही, तुमची साथ होती म्हणून आज आपण इथवर येऊन पोहोचलो. खरंच प्रेम, विश्वास, आधार, एकमेकांची साथ असणं खूप गरजेचं असतं.